Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा परिषद वार्डामध्ये चर्चा सुरू झाली होती का चौकमध्ये आढावा मिटिंग लागेल किंवा नाही लागेल याची सुद्धा चर्चा सुरू झाली होती. परंतु आपल्या सर्वांच्या इथं उपस्थितीमुळे एक नक्की दिसतंय का आपल्या चौक जिल्हा परिषद मध्ये जी कोणी म्हणत असेल का शिवसेना संपली पण ती संपलेली नाही, आपल्या उपस्थितीतून आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आज चौक जिल्हा परिषद गट तिन्ही जागा आपल्याला जरी आदिवासी म्हणून हे झाले असतील तरी सुद्धा आपण ह्याच्या पंधरा ते वीस पंचवीस वर्ष या आदिवासी बांधवांनीच आपल्याला निवडून दिलेले आहेत आणि शिवसेनेचा झेंडा या चौक जिल्हा परिषदेमध्ये ठेवलेला आहे. त्यामुळे आता ही वेळ या आदिवासी बांधवांची आपल्यावरती आलेली आहे आणि त्यांना कसं भरघोस मताने निवडून देता येईल याची आपण एक खात्री करायची आहे. की पुढच्या मार्गदर्शन करण्यासाठी ज्येष्ठ नेते इथे उपस्थित आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच. पण योग्य नियोजन करून मी चौक जिल्हा परिषद विभाग प्रमुख या नात्याने तुम्हाला एक ग्वाही देतो का आपण या तिन्ही सीट आपल्या कशा निवडून येतील यासाठी मी स्वतः तुमच्या पाठी व आपल्या सर्व संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते आपल्या पाठीशी उभे राहतील याची ग्वाही देतो. नाही.